पहिलं प्रेम हा शब्द आठवला की आपल्या डोळ्यासमोर ज्या व्यक्तीचा चेहरा येतो तेच म्हणजे आपलं पहिलं प्रेम. आणि आयुष्यामध्ये प्रत्येकाने कधी ना कधीतरी, प्रत्येक मुलांनी कोणत्या ना कोणत्या तरी व्यक्तीवरती प्रेम जे आहे केलंच असेल बघा. भलेही ते वेगवेगळ्या चुकातून घडलं असेल, भलेही ते कोणत्याही गोष्टीतून घडलं असेल किंवा कशा प्रकारेही झालं असेल, चुका होतात, वेगवेगळ्या गोष्टी होत राहतात बघा. परंतु ही गोष्ट आयुष्यामध्ये न मुकणारी आहे बघा. असा कोणताही व्यक्ती नसेल की त्याला प्रेम झालं नसेल म्हणून. नक्की एक्सपेक्टेशन्स असतात, म्हणजे एक्सेप्ट काही काही लोक असतात बघा ज्यांना की काही होत नाही. परंतु त्याच एका गोष्टीवरची एक कथा, एक मूवी जी आहे आपल्या भेटीस येणार आहे 31 जानेवारी रोजी, ज्याचं नाव आहे बघा ilu ilu 1998 असं या मूवीचं नाव आहे. तर या मूवीचा प्लॉट देखील त्याच टाईपचा आहे बघा. प्रत्येकाला आपल्या लहानपणीच्या शाळेमध्ये एका शिक्षिकावरती नक्कीच प्रेम होतं आणि त्या शिक्षिकावरतीच तशा टाईपचेच एक मूवीचा प्लॉट आपण ilu ilu या मूवीमध्ये बघू शकतो. आणि कशाप्रकारे ते प्रेम जे आहे त्या मुलाचं शेवटपर्यंत, म्हणजे की यंग एज, म्हणजे कसं म्हणता येईल आपल्याला की वयामध्ये येईपर्यंत देखील त्याला त्याच व्यक्तीवरती प्रेम आहे. अशा प्रकारची एक स्टोरी लाईन ilu ilu 1998मध्ये जे आहे दाखवण्यात आलेली आहे. मूवीचा प्लॉट बऱ्यापैकी रिव्हील केलेला आहे बघा ट्रेलरमध्ये, त्यामुळे एक बऱ्यापैकी चांगला मूवी तर वाटत आहे बघा की मूवीमध्ये काहीतरी वेगळं कंटेंट असेल म्हणून. नक्कीच मी एक्सायटेड आहे आता या मूवीमध्ये आणखी काय दाखवतील व काही नाही. खूप चांगल्या प्रकारे ज्या ॲक्ट्रेस दिसत आहेत त्यांनी देखील लँग्वेज मराठी परस्यू केलेली दिसत आहे, कारण की त्या मला वाटतं की महाराष्ट्रीयन ॲक्ट्रेस नाहीत असं मला वाटतं. त्यामुळे तरी त्यांच्या भाषेतून असं वाटत नाही की ते महाराष्ट्रीयन नाहीत म्हणून. चांगली लँग्वेज त्यांनी ट्रेलरमध्ये बोललेली आहे. एक दोनच डायलॉग आहेत, परंतु चांगल्या प्रकारे त्यांनी बोलले. तर एक ओव्हरऑल ठीकठाक ट्रेलर आहे बघा. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला कसं नाही, नक्की तुमचे मतही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.